एक आपलं जंगल होतं. त्या जंगलातनं एक नदी वाहत होती आणि त्या नदीत एक बेडूक मामा राहत होते आणि नदीच्या कडेला एक उंदीर मामाचं बीळ होतं. आणि ते उंदीर मामा आणि बेडूक मामा या दोघांची मैत्री होती. दोघे एकमेकांचे मित्र होते. एकदा असेच बेडूक मामा नदीच्या काठावर आले, उंदीर मामा पण बिळातनं बाहेर आले आणि दोघे असेच गप्पा मारत बसले होते. तेवढ्यात एक दोन प्राणी तिकडून आले. ते प्राणी पण एकमेकांचे मित्र होते, कारण त्या दोघांनी प्राण्यांनी एकमेकाचा हात घट्ट पकडला होता आणि चालत निघाले होते. ते बघून बेडूक मामा काय म्हणाले, उंदीर मामा, आपली पण दोघांची अशीच घट्ट मैत्री, आपण पण असं करूया का, तुमची शेपटी माझ्या पायाला बांधूया. तर उंदीर मामा म्हणाले, असं कसं बेडूक मामा, आपण त्यांनी दोघांनी हात हात धरले म्हणून आपण शेपटी कशी बांधायची? नाही रे, नाही हो उंदीर मामा, आपण दोघं एकमेका तुमची शेपटी माझ्या पायाला बांधूया आणि आपण दोघे घट्ट मैत्री आपली आहे असे दाखवून देऊया. असं असं म्हटल्यावर बर मित्राला नाही कसं म्हणणार, उंदीर मामा बर म्हणाले. मग बेडूक मामानी उंदीर मामाची शेपटी घेतली आणि आपल्या पायाला घट्ट बांधली. परत दोघे ग गप्पा गोष्टी करत बसले. तेवढ्या तिकडे एक प्राणी आला. आता दोघांचाही तो प्राणी शत्रू होता. दोघांनाही भीती वाटायला लागली. बेडूक मामा घाबरले, उंदीर मामाही घाबरले. पण काय झालं, अगोदर तो प्राणी दिसला बेडूक मामांना, त्यांनी पट दिशेन नदीत उडी मारली. मग उंदीर मामाची शेपटी त्यांच्या पायाला बांधल्यामुळे त्यांच्याबरोबर उंदीर मामाही पाण्यात पडले. मग बेडूक मामा भिवून अतिशय नदीतनं वेगात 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 पळू लागले. उंदीर मामांची विनाकारण ससे होलपड झाली. ते पण त्यांच्याबरोबर पवत गेले आणि पाणी ते उंदीर मामांच्या पोटात गेलं. पोटात गेल्या उंदीर मामा घाबरले, पण त्यांना पाण्यात काही बोलता येईना. बेडूक मामा जीवाच्या आकांताने नदीत वेगात पळत होते. मग बराच वेळ पोहल्यावर बेडूक मामांना काय वाटले, आपल्या पायाला उंदीर मामाची शेपटी बांधली आहे, आता पाण्यात उंदीर मामासने पोहता येत नाही, त्यांना जमिनीवर चालता येतं, त्यामुळे पाणी त्यांच्या नाका तोंडात गेलं असेल. आपण नदीच्या काठावर जाऊया आणि त्यांच्या तोंडातलं पाणी काढूया, आपला मित्र आहे त्यासनी जीवदान देऊया, असे म्हणून बेडूक मामा नदीच्या काठावर आले. पण तोपर्यंत उंदीर मामा मरून गेले. तेवढ्यात वरनं आकाशातनं एक घार चालली होती. तिनं बघितलं बेडूक मामांच्या पायाला उंदीर मामा शेपटे, उंदीर मामा मरून पडल्यात. पटकन घार खाली आली आणि तिने उंदीर मामाला उचललं. उंदीर मामांना उचललं, बेडूक मामाही उचलले गेले. हवेत उंच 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 गेल्यावर बेडूक मामानं कळलं आपण उडत निघालोय. कसं काय उडतोय? वर बघितलं तर ती घार. उंदीर मामांना धरले आणि त्यांच्या शेपटीमुळे आपलं पाय बांधले, त्यामुळे आपणही उंच उडायला लागलोय, असं म्हणत बेडूक मामा भ्याले. मग घार काय थांबली नाही, तिने वेगात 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 जे असं उडत नेलं, त्या वाऱ्याच्या झोताने बेडूक मामा मरण पावले. मग घारीने बेडूक मामांचे आणि उंदीर मामाचे दोघांचेही भक्षण केले. अशा रीतीने दोघेही मित्र मरण पावले. पण मैत्री असावी जेवढ्यास तेवढी असावी, दोघांच्या जीवावर बेतणारी एवढीही जास्त मैत्री असू नये.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.